भारतीय संविधान दिनानिमित्त रिपाई शाखा भीमनगर दहिटणे सोलापूर यांच्या वतीने भारतीय संविधानाचे निर्माते महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले व संविधान दिनाच्या सर्व भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्ष अजय कांबळे, समाधान मस्के यांच्या हस्ते भारतीय जनतेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. अमरदीप युवक मंडळाचे सल्लागार ज्ञानेश्वर बनसोडे यांनी संविधानाचे महत्त्व व कायदे विषय जनजागृती करण्यासाठी भारतीय संविधानाचे प्रत्येकाने समजून घेणे आवश्यक आहे. प्रमुख उपस्थिती रिपाई प्रसिद्ध प्रमुख दत्ता कांबळे, बॉबी बनसोडे, अजित कांबळे, मोहन शिंगे, सिद्धाराम गायकवाड, मिलिंद बनसोडे, स्वप्नील कांबळे, मयूर उबाळे, आदर्श उबाळे, बुद्धभूषण बनसोडे, शिवाजी राजगुरू परिवार उपस्थित होते. सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केले तर आभार स्वप्नील कांबळे यांनी मानले.